हाय फ्रेंड्स, प्राची रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फणसाच्या कुरीची भाजी. चला तर पाहूया. इथे मी कुरीचे लांब असे तुकडे करून घेतले आहेत. त्यातच आता एक वाटी शेंगदाणे घालून घेते. त्यानंतर 2 ते 3 वाटी पाणी घालून घेणार आहे. 4 ते 5 शिट्या काढून घेते, म्हणजे छान असे कोरे शिजून येतात. तुम्ही पाहू शकता छान अशी कोरी शिजून आली आहे. आता ते थंड झाल्यावर हाताने कुस्करून घेणार आहे. तुम्ही किसणीनेही किसून घेऊ शकता. फोडणीसाठी एका पातेल्यात 2 चमचे तेल घेतले आहे. आता त्यात हिंग, मोहरी, जिरं घालून घेते. त्यानंतर लसूण ठेचून घेतलेली आहे, तीही लालसर होईपर्यंत परतून घेणार आहे. त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घालून मिक्स करून घेणार आहे. तोही लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून भाजी घालून मिक्स करून घेते. आता त्यावर झाकण ठेवून 5 ते 6 मिनटं वाफवून घेणार आहे. त्यातच ओलं खोबरं, कोथिंबीर घालून मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता छान अशी फणसाच्या कुरीची भाजी तयार झाली आहे. प्राची रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.